बापापेक्षा नेत्याला आणि समाजापेक्षा पक्षाला म्हणणाऱ्या अवलादी जास्त झाल्यात. म्हणून भेट आणि व्यासपीठावर जमलेले सर्व मान्यवर आणि तुम्ही सर्वजण महाराष्ट्रामधून आलेला की ज्यांनी मनामध्ये ठरवलंय की धनगर समाजाची दशा आणि दिशा इथून पुढच्या कालावधीमध्ये बदलायची, असे तुम्ही सर्वजण महाराष्ट्राचे भाग्यविधाते. मित्रांनो, आरक्षणाचा काय काय विषय झाला ते इथून पाठीमागचं तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, त्यात आम्ही सगळं काय सांगत बसणार नाही. आजचा हा कार्यक्रम आहे चिंतन शिबिराचा. आपण सगळ्यांनी इथं चिंतन करायचं आहे की इथून पुढच्या कालावधीमध्ये की आपल्याला काय चेंजेस केले पाहिजे, आपल्यामध्ये काय बदल केले पाहिजे, काय इथून पाठीमागच्या कालावधीमध्ये झालं तेच झालं पाहिजे. मित्रांनो, माझा उपोषणाच्या वेळेचा एक साधा अनुभव तुम्हाला सांगतो. आमचं नियोजन झालं, माझ्याबरोबर शरद गोरड, वैभव गोरड आणि सुरेश गोरड, आम्ही चौघजण उपोषणाला बसायचं असं आमचं नियोजन झालं. उपोषणाला बसायचा तर आता कुठं बसायचं? आम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांना विचारायला गेलो. प्रशासकीय अधिकारी म्हणले, त्यांनी आम्हाला एक अशी पडक्या बिथाडाची जागा दाखवली, त्यामध्ये तुम्ही बसा असं आम्हाला त्यांनी सांगितलं. आम्ही म्हणलं, साहेब आम्ही इथं रातना दिवस राहणार आहे, आम्हाला इथं कसं ते आहे होणार? त्यामध्ये गवत असं एवढं एवढं असं उगवलं होतं, त्यामध्ये तुम्ही आम्हाला बसवणार. मग आम्ही त्याच्या शेजारी बसलो एक दिवस. दुसऱ्या दिवशी सगळ्या तालुक्यामध्ये चर्चा पसरली, अरे कोणतरी समाजाची आपली पोरं उपोषणाला बसलेत. त्यामध्ये सगळी तालुक्यातली लोक कुठलाही गट तट पक्ष पात ही न ठेवता सगळी थोडी थोडी जमायला लागली आणि मग नियोजन केलं. मग नंतर आम्ही बरोबर पोलीस स्टेशनच्या शेजारीच आम्ही तिथं दारालाच मंडप घातला, एक छोटा मंडप घातला आणि तिथं बसलो. परत ना अजून 2-3 दिवसांना गर्दी एवढी वाढायला लागली, एवढा मोठा मंडप घातला आणि जो आम्हाला जे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला तिथं अडचण केली होती, ॲक्च्युली त्याला असं वाटलं पण नव्हतं की एवढी लोक जमा होतील. खरं तर आपण ज्यावेळी काय करत असतो त्यावेळी समाज आपल्याला 100% पाठिंबा देत असतो. पण ज्यावेळी तुम्ही समाजाचं ज्यावेळी रडगाणं किंवा समाजाचं ज्यावेळी प्रश्न घेऊन तुम्ही पुढे उभा राहत असता त्यावेळी तुमच्याकडं कुठल्याही पक्षाचं किंवा कुठल्याही नेत्याचं किंवा कुठलाही राजकीय हस्तक्षेप त्यात झाला नाही पाहिजे, ह्याची तुम्ही सगळ्यांनी जाणीव करून घ्यायचं आहे मित्रांनो. आता तुम्हाला मी आरक्षणाबद्दल काय सांगणार नाही, तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामधून इथं आलाय, तुम्हाला आरक्षणाच्या सगळ्या दशा आणि दिशा माहीत आहेत, त्याच्यावरती मी अजिबात बोलणार नाही. तर मित्रांनो, इथून पुढच्या कालावधीमध्ये आपण काय करूया? इथून पुढच्या कालावधी जरी समजा मी म्हणतो उद्या तुम्हाला आरक्षण मिळालं, उद्या आरक्षण मिळालं ह्याचा अर्थ तुम्ही इकॉनॉमिकली मोठं होणार आहे, एज्युकेशनली मोठं होणार आहे, तुमचा लिव्हिंग स्टँडर्ड वाढणार आहे. तर नाही मित्रांनो, ह्याच्यात कुठंतरी चेंजेस झाला पाहिजे. जरी समजा मी म्हणतोय आज संध्याकाळपासून तुम्हाला आरक्षण लागू केलं, उद्यापासून तुमच्या सुधारणा होणार आहे का? तर नाही होणार सुधारणा. त्यासाठी मित्रांनो आपण चळवळ उभा केली पाहिजे. ती चळवळ अशी पाहिजे की समाज म्हणल्यानंतर कुठलाही राजकीय पक्ष, पात, नेता हे सगळं सोडून आपण तिथं हजर राहिलं पाहिजे. ज्यावेळी समाजाचा विषय येईल त्यावेळी कुणीही राजकारण मनात धरलं नाही पाहिजे. मित्रांनो, आपल्या समाजाची अवस्था अशी झाल्या की बापापेक्षा नेत्याला आणि समाजापेक्षा पक्षाला म्हणणाऱ्या अवलादी जास्त झाल्यात, म्हणून आजपर्यंत आपल्याला एवढी अडचण येते. मित्रांनो, नागपूरचाच विषय घ्या.
हॅलो.
संध्याकाळी 6 वाजता आम्हाला समजलं की मुख्यमंत्र्याच्या दालनामध्ये आपली मीटिंग आहे आणि त्या मीटिंगमध्ये आपल्याला आपल्या समाजाचा आरक्षणाबद्दलचा विषय तिथं मांडायचा आहे.
हां. हॅलो.
तिथली परिस्थिती काय होती, आम्ही VC वरती ऑनलाईन बघत होतो, आम्हाला सगळी परिस्थिती तिथली जाणवली.
हां, बोला की संपत झालं आता आपलं ह्याचं वितरण करतोय आपलं हे 5 मिनिटात चालू होईल तोपर्यंत.
अरे मित्रांनो, तुम्ही आपले नेता असतील तिथं, आपली लोक होती बरी तिथं, नेते मंडळी पुढे बसले होते, उपोषणकर्ते पाठीमागे बसले होते.
हो हो हो. ते 5ला काहीतरी त्यांना ते खाली करायचं ना, तर 5ला संपल.
काही जण तर आंदोलनाच्या आपल्या आरक्षणाच्या अभ्यासक होते ते सुद्धा मागे बसले होते आणि नेते मंडळी पुढे बसले होते.
अ, आता बघूया आता कसं जायचं काय काय, कारण काय झालंय, काल माझी जरा जीप सर्व्हिस झाली ना. हां, मग काल रात्री मी डायरेक्ट इकडे चाललो आहे.
मित्रांनो, ज्यावेळी आपण तिथं प्रश्न मांडत होतो, आपला नेता तिथं प्रश्न मांडत होता, त्यावेळी पुढच्या प्रश्नाचं उत्तर येण्या अगोदर तिसरा प्रश्न विचारला जायचा.
मग आता हां, मग मी पाहतो कसं कसं तुम्हाला रिंग करतो ताई. हो हो हो. चालतं, या.
ह्यावेळी त्या लोकांनी तुमचं रान ओळखलं आणि त्यांनी त्यावेळी समजलं, अरे हे येडे धनगर आहे ते, त्यांना ते काय सुद्धा कळत नाही.
नाही, तोपर्यंत संपून जाईल सगळं काय.
त्यावेळी उपमुख्यमंत्री तिथून उठून निघून गेले.
अच्छा अच्छा, होय का, बरं बरं बरं. नाही, मी परत आल्यानंतर भेटेन साहेब तुम्हाला.
मित्रांनो, ही अवस्था का होती आपली?
हां. welcome.
आपल्यात केडर वाईज काम झालं पाहिजे, तुम्ही तळागाळात शिरला पाहिजे, तुम्ही आजूबाजूच्या आपल्या जातीकडे बघून तुम्ही सुधारला पाहिजे, तुमचं लिव्हिंग स्टँडर्ड वाढलं पाहिजे, तुमचा एज्युकेशनली आकडा वाढला पाहिजे, इकॉनॉमिकली तुम्ही स्ट्रॉंग झालं पाहिजे, तुम्ही प्रशासकीय नॉलेज घेतलं पाहिजे, तुम्ही राजकारणावरती बोलायला लागला पाहिजे. पण हे कधी होतं, जर तुम्ही तुमच्या समाज बांधवाला तुम्ही पुढे घेऊन गेला तर होऊ शकतं. त्याचं जिवंत उदाहरण मी आहे. एक साधं आम्ही 4 पोरं जण बसलो तिथं त्यावेळी, पण आमच्या मनामध्ये भावना होती की कुठलाही राजकीय हस्तक्षेप झाला नाही पाहिजे, म्हणून तालुक्यातली सगळी लोक आमच्या बरोबर आले. त्या सगळ्या लोकांचं मी मनापूर्वक आभार व्यक्त करतो. पण इथून पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला जर महाराष्ट्रभर काम करायचं असेल तर मित्रांनो ह्या बेसवरती काम केलं पाहिजे. आरक्षण मिळेल, आरक्षण मिळायच्या पद्धतीनं मिळतच जाईल, परंतु आपल्याला जर आपला सामाजिक दर्जा वाढवायचा असेल तर असं काहीतरी चेंजेस केले पाहिजेत. ही एवढी आपण सगळ्यांनी इथं शपथ घेऊया. आणि मला आयोजकांनी इथं बोलण्याची संधी दिली, त्या आयोजकांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो.